दरम्यान सरकारकडून दोन समाजात भांडणं लावण्याचा प्रयत्न केला जातोय असा आरोप काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. सरकारनं ओबीसींच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष केल्याचं देखील वडेट्टीवार यांनी म्हटलंय. पाहूयात.
मागण्या समजून घेणं, त्यांना भेट देणं आणि विशेष करून महाराष्ट्रामध्ये जो 60% OBC आहे आणि हा 55-60% असलेल्या OBCच्या मागण्यासाठी, त्यांच्या हक्कासाठी उपोषणकर्त्यांकडे ढुंकूनही न बघणं म्हणजेच हा महाराष्ट्रातील समस्त OBCचा अपमान आम्ही समजतो. तर असं आहे की कायद्यांच्या चौकटीत बसेल ते सर्व करण्याची आवश्यकता आहे, परंतु मताच्या लाचारीसाठी सरकारची कुठेही संविधानिक रित्या ते आरक्षण कसं टिकेल आणि ते टिकावं यासाठी कुठलेच प्रयत्न नाही. मताच्या लाचारीसाठी आला त्याला आश्वासन देणं आणि वेळ मारून नेणं एवढाच धंदा सरकारने केलेला आहे. त्याच्या पलीकडं आज जे परिस्थिती निर्माण झाली या दोनही समाजामध्ये आपसात भांडण लावण्याचं पाप महायुती सरकारने केलेलं आहे.
हक्कानं सांगा, आम्ही तुमच्या बाजूला ठामपणे उभे आहोत. आता इथं जरा अधिकाऱ्यांचं जरा चाललंय, त्यांचं जरा लाड चालू आहे. आता ते थोडे दिवस लाड आहे, ते लाड घराकडे जनतेच्या करामधून पैसे जातात, म्हणजे आपण जनतेचे नोकर आहोत, आपण कुठल्या पुढाऱ्याचे नोकर आहे असं जर खानापूर आटपाडी मतदारसंघातल्या अधिकाऱ्यांना वाटत असेल आहे, त्यामुळं तुम्ही चिंता करू नका, आम्ही तुमच्या गरिबांच्या सगळ्यांच्या बाजूला राहणार आहे.